हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता: लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. 29 वर्षाच्या मणिकंदन हा मासे पकडण्यासाठी तलावावर गेला होता. त्याने हातामध्ये मासा पकडला. त्यानंतर दुसरा मासा पकडण्यासाठी त्याने हातातील मासा तोंडात धरला आणि नको तेच घडलं. माणिकंदनचा गुदमरून मृत्यू झाला. तामिळनाडूमधील मुदुरंकंतम इथे ही घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 29 वर्षीय मणिकंदन मंगळवारी सकाळी किलवज तलावावर नेहमीप्रमाणे मासे पकडण्यासाठी गेला होता. पण मासे पकडण्याचा त्याचा हा शेवटचा दिवस ठरला. पोलिसांनी सांगितले की मणिकंदन हा तलावातील कमी खोली असलेल्या पाण्यामध्ये उतरला होता. तो नेहमीप्रमाणे हाताने मासे पकडू लागला. त्याने दोन मासेही पकडले. मासे प्रचंड चपळ असतात, हातातून निसटतात, त्यामुळे तो त्याने तोंडामध्ये पकडायचा, जेणेकरून तो निसटायचा नाही. मणिकंदने एक मासा तोंडात धरला आणि दुसरा मासा पकडण्यासाठी खाली वाकला, पण त्याच वेळी त्याच्या तोंडामध्ये धरलेल्या मासाने तडफड केली आणि तो मासा त्याच्या घशामध्ये गेला आणि फसला. पनगोट्टे असे या माशाचे नाव आहे. या माशाच्या पाठीवर काटे असतात. हे काटे मणिकंदनच्या श्वसन नलिकेमध्ये पसरले, ज्यामुळे त्याचा श्वास कोंडला गेला. त्यानंतर मणिकंदन पाण्यातून बाहेर आला आणि अरयप्पकम या त्याच्या गावाच्या दिशेने धावत सुटला. पण तो धावताना तो रस्त्यातच कोसळला. काही रस्त्याने जाणाऱ्या लोकांनी त्याला बघितले, ते मदतीला धावून आले. त्यांनी घशामध्ये अडकलेला मासा काढण्याचा प्रयत्न केला. काटेमध्ये अडकले असल्यानेच त्याची प्रकृती आणखीनच बिघडली. मणिकंदनला लोकांनी तातडीने चेंगलपेट येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे नेले. येथे डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. गावकऱ्यांनी सांगितले की मणिकंदन हा मजूर होता. तो मासे पकडण्यामध्ये खूपच तरबेज होता. नेहमी तो मित्रांसोबत मासे पकडायला जायचा. मंगळवारी तो एकटाच गेला आणि त्याला वेळेमध्ये मदत मिळू शकली नाही, त्यामुळे त्याचा गुदमरून मृत्यू झाला.
India 24 News Express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.